नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, मला भरपूर कॉल येऊन गेले की आकाश दादा या आठवड्याला कोणाच्या काठेवाडी शेळ्यांची गाडी का आली नाही असं, किंवा सोनू चव्हाण यांची काठेवाडी शेळ्यांची गाडी का आली नाही. तर मित्रांनो, तिकडे दलालाकडे लग्न होतं, त्यांचा जो दलाल होता त्यांचं मुलाचं लग्न असल्या कारणाने त्यांनी या आठवड्याला गाड्या वगैरे भरल्या नव्हत्या. पण मित्रांनो, तुमच्यासाठी खुशखबर आहे, गाडी ही येते लगेच बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. जर कोणाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर सोनूभाऊ चव्हाण यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, त्यांच्याशी आताच संपर्क साधा. तुम्हाला काठेवाडी शेळ्या टॉप क्वालिटीच्या भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटणार आहेत. मित्रांनो, टोटल काठेवाडी शेळींचं जे माप असणार आहे हे ऐंशी शेळ्या असणार आहे. ऐंशीपैकी मित्रांनो सत्तर काठेवाडी शेळ्या या तुम्हाला गाभणी आणि फक्त उर्वरित दहा शेळ्या मित्रांनो तुम्हाला दुधाच्या घ्यायला भेटणार आहेत. मित्रांनो, संपूर्ण क्वालिटी वगैरे तुम्हाला ही बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये सोमनाथचा समुद्र असेल किंवा मग द्वारकाचं मंदिर असेल हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की दलालाचं मुलाचं लग्न असल्या कारणाने इकडे सगळ्या लग्नाला गेले होते, त्यावेळेस तिकडे काही फिरले ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. द्वारकाचं मंदिर वगैरे किंवा सोमनाथचं स समुद्र वगैरे असेल ते तर तुम्हाला ते बघायला भेटणार आहे. मित्रांनो, भावनगर जंगलला लावूनच समुद्र वगैरे आहे ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, शेळ्या वगैरे बघा, शेळींची क्वालिटी बघा, बघा शेळींचं माप मित्रांनो एक नंबर डबल हड्डी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, हे माप चमक, खाली ठेके बघा शेळींचे, हे बघा शेळींचे ठेके वगैरे तुम्ही बघू शकता. एकदम क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतील. भावनगर जंगलच्या सोनू चव्हाण यांच्या नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे या आठवड्याला. म्हणून जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ताच संपर्क साधा. दोन तीन दिवस अगोदर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं यायचं मॅनेजमेंट जे असेल ते तुमचं पूर्ण होईल. हे बघा शेळींची क्वालिटी तुम्ही बघू शकतात. टोटल साडेनऊ मिनिटाचा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे मी. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे. मित्रांनो, टोटल ऐंशी काठेवाडी शेळी आहे, ऐंशीपैकी सत्तर शेळी ही गाभण आहे. बघा वरती गाई वगैरे बघायला भेटेल तुम्हाला. मित्रांनो, गुजरातला खूप मोठ्या प्रमाणात पशुधन हे लाभलेलं आहे. खूप सारं दुधाचं जनावर गुजरात या धर्तीला लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता एक नंबर. बघा मित्रांनो, काही सौदे रात्रीचे झालेले आहेत. हा जो बाबा आहे आता, हा बाबा दुसरा दलाल आहे, जो त्यांचा नेहमीचा दलाल आहे. त्यांच्या घरी लग्न होतं, मग लग्नाला सगळे तिकडे गेले होते, म्हणून या आठवड्याला गाडी वगैरे नव्हती. बघू शकता तुम्ही रात्रीचे सौदे मित्रांनो. बघा मित्रांनो, रात्री पाटरी सौदा केला जात आहेत. बरेच लोक म्हणतात तिकडे लय शेळ्या भेटल्या असं. मित्रांनो, लय शेळ्या भेटल्या असतात तर आठ आठ दिवस मूल्य नसते तिकडे खरेदीसाठी, आणि असे रात्रीचे सौदे झाले नसते. तुम्ही बघू शकतात.
बघा रात्रीचे सौदे आहेत. हे बघा मित्रांनो, रात्री कितीही वाजेपर्यंत सौदे चालू असतात. रात्री पात्री ते तिकडे गावामध्ये जंगलामध्ये फिरून शेळ्या वगैरे घेत असतात. पूर्ण भावनगर जंगलात फिरून जवळपास दीडशे दोनशे किलोमीटर अंतरावर आसपासचा परिसर सगळं फिरून मग या शेळ्यांची मित्रांनो खरेदी केली असते. पाय जसं दिसत नाहीये, पण तरीही तुम्हाला दाखवलेलं आहे की रात्री देखील शेळ्या घेतलेल्या आहेत. ते बघा दलाल वगैरे आहेत. बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे. या बघा मित्रांनो शेळ्या, एक नंबर शेळ्या. बघा सड पारंब्या बघा, खाली ठेके बघा, हे बघा माप चमक, हे बघा खाली गड्डे, हे बघा तिसऱ्या तिसऱ्या वेतातल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. या माप संपूर्ण मोठं माप, लांब माप तुम्हाला घ्यायला भेटेल. हे बघा क्वालिटी शेळींची. तर मित्रांनो भरपूर दिवसापासून गाडी नव्हती, लवकरात लवकर खरेदी करा. माल एक नंबर क्वालिटीचा येणार आहे. चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची मित्रांनो गाडी ही येणार आहे, म्हणून आत्ताच खरेदी करा. क्वालिटी बघा, हे संपूर्ण माल मित्रांनो तुम्ही बघू शकतात. हे बघा माल किती मोठ्या प्रमाणात शेळ्या आहेत मित्रांनो तिकडे. हे बघा मित्रांनो, हा कुठल्याही गोट्याचा माल नाही, डायरेक्ट जंगलात फिरून शेतकऱ्याकडनं खरेदी केलेला माल आहे. एकदम राट्टेल माल ज्याला म्हटलं तो मित्रांनो, काटक शक्ती एकदम जबरदस्त पॉवरफुल माल. गड्डे बघा शेळींचे, हे बघा शेळ्या मित्रांनो, ओरिजिनल देसी माल आहे हा, कुठलाही फार्मचा चायना माल नाही आहे. ओरिजिनल देसी माल, जंगलात फिरणारा, काटापेट्यामध्ये चरणारा माल आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही क्वालिटी बघा, चमक बघा, बघा शेळ्या, क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो खरेदी केलेल्या आहेत. ह्या बघा, बघा शेळी. तर मित्रांनो गाडी बुधवारी येणार आहे, सकाळी गाडी येऊन जाईल. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. सोनू चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, यांच्याशी आत्ताच संपर्क साधा. या बघा शेळ्या, बघा शेळींची क्वालिटी वगैरे बघा, खाली ठेके वगैरे बघा.
बघा मित्रांनो, शेळ्या आहे बाल्या कलरमध्ये पण, काळ्या काबऱ्या शेळ्या बघा. हे पण बघा मित्रांनो, क्वालिटीच्या शेळ्या येत आहेत, तुम्ही बघू शकतात. नवठाळा माल आहे मित्रांनो. गाबणी शेळ्या खूप कमी बघायला भेटत आहे, पण गाडीमध्ये खूप भरपूर शेळ्या गाबणी त्यांनी घेतलेल्या आहेत. मग त्याच्यात काही महिन्याच्या आत जाणार आहेत, काही कच्च्या पण तुम्हाला बघायला भेटेल, काही आठ दिवसावर, काही तोलावर, म्हणजे जसं ज्याला पाय शेळ्या तशा शेळ्या घ्यायला भेटतील तुम्हाला. बघा या शेळ्या तिकडे काय खातात तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. त्यांच्या तुलनेत आपल्याकडे चारा भरपूर लोकांकडे, कारण की तिकडे लोकांकडे चारा कमी, शेळ्या जास्त, पण आपल्याकडे चारा असतील शेळ्या कमी आहेत. जो कोणी शेळ्या घेऊन जातो तो दहा पाच शेळ्या घेऊन जातोय आणि त्याच्याकडे त्या तुलनेत चारा भरपूर आहे, म्हणून शेळ्या क्वालिटीच्या घेऊन येत आहे ते. हे बघा बोरीमध्ये चढता शेळ्या बघू शकता तुम्ही. हे बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो. टोटल ऐंशी शेळ्या आहेत. तुम्हाला किती घ्यायचे काय तुम्ही कितीही घेऊ शकतात. बघा बघा गाबणी शेळ्यांची क्वालिटी. टोटल सत्तर गाबणी आहेत. एवढ्या शेळ्या गाबणी खूप कमी येतात मित्रांनो, पण गाबणी भरपूर आलेल्या आहेत. सत्तर गाबणी शेळ्या आलेल्या आहेत. हे बघा शेठ तिकडे गेले होते मित्रांनो. हा सोमनाथचा समुद्र आहे, तुम्ही बघू शकतात समुद्र. त्याच्यानंतर हा बघा हे द्वारकाचं मंदिर वगैरे, सोनूभाऊचे वडील होते ते. हे बघा द्वारकाचं मंदिर बघू शकता तुम्ही. अजून पुढे व्हिडिओत मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल द्वारकाधीश. मित्रांनो तिकडे फिरायला गेले होते, लग्न लग्न झालं त्याच्यानंतर फि फिरले पण एकदम. बघा बरं आपल्याला इकडे इथून बसून बसून बघ सगळं बघायला भेटते मित्रांनो. हे बघा अजून आहेत व्हिडिओ. बघा मित्रांनो मंदिर केवढं छान मंदिर आहे द्वारकाधीश. हे बघा गर्दी वगैरे. हे बघा हे सगळे आपल्या भागातले आहे. संतोष अण्णा आहे, त्याच्यानंतर तिकडे बाबा भाऊ आहे. हे बघा हे आपल्या भागातले सगळे फिरायला गेले बघा तिकडे. एक नंबर मित्रांनो. बघा आपल्याला देखील बघायला भेटते त्यांच्या माध्यमातून. पुरुष जेंट्स.
तीर्थक्षेत्र आहे मित्रांनो, एक नंबर बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मोबाईल नंबर दिलेला आहे, आत्ताच संपर्क साधा. लग्नाचे फोटो त्यांचे.